ए, हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ आणि सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर चला आता आलो, सकाळी गेलतो कामावर, आता एवढं जस्ट आलो. आल्या आल्या म्हणलं तर बकुळा आणि हो का मोबाईल हातात घेतला की स्वयंपाक करायला घेतलं. तर आज तिला नाही नाही म्हणजे काय झालं, तिला तिला मी आज फोन करून सांगितलं आज तुझ्या हातचा मसाले भात खायचा आहे, जास्त काय करू नको, म्हणजे हे करू नका काय बा म्हणजे कसं बाजरीची भाकर वगैरे खाऊन खाऊन तो रोज पातळ भाजी कटाळ येतो.
अरे म्हणजे
आठवड्यातून एक दिवस तिच्या हातचा मसाला खाला ना खूप असं छान वाटतं, म्हणजे मसाले भात मस्त, पण चांगला करायचा, शेंगदाणे टाक महत्वाचं. हां शेंगदाणे घेतलं तिने, तर कसं तिच्या हातचा मसाले भात खाण्यात वेगळीच मजा असते. म्हणून तिला काय म्हणलं छानपैकी मस्तपैकी, आणि तिच्यात खडं बघ, हां महत्वाचं ते हां रेशन म्हणजे कसं चांगलं तांदूळ आणायचं काही नाही, पण रेशनच्या तांदूळाचा भात खूप छान होतो, हे असा चिकट चिकट होतो आणि एकदम मस्त लागतो.
येस, रेशनचं तांदूळ आहे ते पण.
सुट्ट्या भातापेक्षा असं कसं रेशनचा तांदूळ म्हणजे सुगंध पण छान येतो आणि राईस पण छान होतो. त्याच्यामुळं मग तिला काय म्हणलं आज तुझ्या हातचा भात खावा वाटलाय, छानपैकी भात कर. तर आलो. आणि आणखी एक आणखी एक गोष्ट आहे, ती सांगू का न गं, बरं सांगू का न गं, सरप्राईज आहे म्हणजे ठीक आहे सांगतो. बरं तुझ्या मसाले भाताची रेसिपी दाव का मित्रांनो?
नको, तुमचं काय सरप्राईज आहे ते सांगा.
<clears throat> बरं सरप्राईज सांगेन पण रेसिपी दाव का? बरं ठीक आहे, एक काम करा, माझं सगळं झाल्यानंतर शेवटी ही जी रेसिपी दावतो आणि तर ती तयारी करते सगळी.
होतंय तो
आणि रेसिपी दावून झाल्यानंतर म्हणजे त्याच्या आधी सरप्राईज पण सांगतो आणि रेसिपी शेवटी शेवटी दावतो. ज्याला मसाले भात करायचा आहे त्यांनी शंभूकुवासारखा नंतर करा, म्हणजे नंतर व्हिडिओ बघा <clears throat> रेसिपीचा. पण एक खुशखबर अशी, एक दीड वर्ष झालं, वर्ष झालं असेल, एक बिझनेस करायचा मी म्हणत होतो. म्हणजे <clears throat> म्हणजे असं की ऑनलाईन काय करायचा ते ते म्हणजे फॅब्रिकेशन संदर्भातलाच विषय, म्हणजे जे मी फॅब्रिकेशन करतो वेल्डिंगचं काम, एक शोची वस्तू आहे तीन, म्हणजे डिझाईन डेकोरेशन असं छोटंसं असतं, घरात वगैरे ठेवायचं, बंगल्यात ह्याच्यात पायरीला बाहेर पोर्चमध्ये, असं एक छानसं आणि मस्त मी तीन ड्रॉइंग अशा डिझाईन मी बनवतोय. तर त्या वस्तू जवळपास मी एक हजार बनवतोय. किती? एक हजार. तर एक हजार वस्तू मला बनवायच्यात आणि त्या विकायच्यात. त्याच्यातल्या काही ऑनलाईन विकायच्यात आणि काही ऑफलाईन, म्हणजे कसं बारामतीमध्ये, इंदापूरमध्ये, इकडं पुण्यामध्ये असं पण विक्री होणार आहे त्याची. पण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. तर असं एक फॅब्रिकेशनमध्ये कसं खूप दिवस झालं मी तो बिझनेस करायचं म्हणत होतो, पण शेवटी कसं मला सपोर्ट भेटत नव्हता. सपोर्ट म्हणजे कसं भांडवलाचं नियोजन माझं होत नव्हतं. कमीत कमी त्याला दोन ते तीन लाख रुपये लागत होते. आणि प्रॉब्लेम काय व्हायचा, एवढं पेमेंट वन टाईम माझ्याकडे कुठून येत नव्हतं. मग एक माझा मित्र आहे, तो म्हणला मी तुला मदत करतो, पण मला त्याच्यात पार्टनरशिपमध्ये द्यायला लागेल. मग मी त्याला एका वस्तूमागं त्याला शंभर रुपये द्यायच्यात. मी वस्तू बनवणार, तयार करणार आणि त्याची विक्री पण मी करणार. फक्त त्याला एक एका वस्तूमागं शंभर रुपये द्यायचं आणि ती तो मित्र मला हे करून देणार आहे, मटेरियल घेऊन देणार आहे त्याचं सगळं. ठीक आहे, चालेल म्हणलं. कसं असं मदत करणारा पण पाहिजे. तर त्या भावाचं मनापासून आभार आहे माझा मित्र. ते एक हजार वस्तू बनवल्यानंतर मी तुम्हाला दावीन आणि त्या वस्तू एका महिन्यामध्ये पूर्ण करायच्या, एक ते दोन महिन्यात वन टाईम बनवायच्या, पूर्ण करायच्या. पूर्ण केल्यानंतर त्या दावायच्या आणि व्हिडिओ टाकायचा. पण आतापासून का सांगतोय, जाहिरात करायची आपल्याला की मी काहीतरी बनवतोय आणि ती तुम्हाला घ्यायला लागेल. तुम्हाला म्हणजे कोण आहे थोडक्यात तुम्ही, म्हणजे कसं प्रत्येकाने मला वाटतं एक एक वस्तू घेतली तर एक हजार वस्तू मागं कमीत कमी दोनशे जरी माझ्या ऑनलाईन वस्तू खपल्या तरी मला कसं सपोर्ट होईल. आणि त्या वस्तूची कमीत कमी किंमत दीड हजार रुपये राहणार आहे. घरपोच अश्विनी किती?
दीड हजार.
दीड हजार. आणि एका हां हां म्हणजे मी बनवणार आहे, मी आनंदी, कारण मी त्या वस्तू दुकानात तीन वस्तू मी बनवलेल्या आहेत.
सांगा, ऐकते मी मी नवीनच ऐकते तुमचं आज.
फक्त काय झालं तर त्याला सपोर्ट मिळत नव्हता. आणि आज तो मित्र म्हणला कशासाठी बनवलं आहे, काय प्रोजेक्ट आहे, त्याला सगळी माहिती सांगितली. त्याच्यानंतर तो काय म्हणला, येस डन म्हणला, मी पैसे लावतो, फक्त लिहून दे म्हणला व्यवस्थित. बरं ठीक आहे म्हणलं, लिहून देणं पण गरजेचं आहे. तसं शेवटी दोस्तीत कुस्ती नको, धोका नको. बरं ठीक आहे म्हणलं, चल दादा.
हे मेन आहे बरं का.
हां हे मेन आहे, धोका नको. तर कसं एक हजार वस्तू बनवायच्यात तर एक हजारामागे काय त्याला एका वस्तूमागे एक शंभर रुपये द्यायच्यात. ठीक आहे म्हणलं, चल दादा डन. एक वस्तू कमीत कमी दीड हजाराला आहे, दीड हजार रुपयाला विक्री करायची आपल्याला. आणि एका वस्तूमागं मला साडेतीनशे रुपये राहणार आहेत. आणि म्हणजे बाराशे किती साडे अकराशे का साडेबाराशे रुपये खर्च येतोय ती वरच म्हणजे होम डिलिव्हरी सहित. आणि इथं म्हणलं सगळीकडेच तेवढा खर्च येतोय, साडेतीनशे रुपये राहतील मला एका वस्तूमागं. असं मी सगळं नियोजन केलं आहे. जास्त पैसे घ्यायचं नाहीत, म्हणजे कसं जास्त पैसे त्या वस्तूची जर मी जास्त किंमत केली तर खपणार नाही, म्हणून लालच नाही करायचं, कमीच कमवायचं आणि जिथली तिथं कमवायचं.
जास्त लालच नाही. बरोबर.
जे जे ह्याच्या बंगल्याचं काम करायला जातोय, त्याच्या बंगल्याचं काम करायला जातोय, धावपळ होते. त्याच्यापेक्षा दुकानावरती आपण ही वस्तू बनवायच्या आणि वन टाईम विक्री करायची, असं टार्गेट ठेवलं आणि त्याला आवडलं, ओके म्हणला. ह्या गोष्टीवर तो डन झाला.
<clears throat> तर तुम्ही पण माझ्याकडून दीड हजार रुपयाची वस्तू एक एक खरेदी केली तरी चालेल, नाही केली तरी चालेल, बळजबरी नाही. कसं इथं पण विक्री विक्री होणार आहे आणि ती वस्तू खूप छान आहे, असं नाही की नाही. मग अश्विनीला सांगितलं नाही काय डिझाईन काय आहे, म्हणजे ती मी शेवटी हो का तो बिझनेस नसता केला तर त्या वस्तू मी घरात त्याच्यासाठी स्पेशल जागा केली ती, कारण की खूप छान आहे डिझाईन आहे हो, ते एक प्रकारचं डिझाईन वगैरे ते सगळं म्हणजे शो पीस आहे, खूप छान होता तो. शेवटी मग मी घरी आणणार होतो, तीन पीस होतं, प्रत्येक वस्तू तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस बनवायच्या, एक हजार बनवायच्या आणि त्या वन टाईम विकायच्या, असं माझं प्लॅनिंग चाललं आहे. आणि एका महिन्यात टार्गेट, एक ते दोन महिन्यात टार्गेट पूर्ण करायचं आहे, है ना.
अरे वा, छान.
<clears throat> तर असू द्या, तर ही जी रेसिपी दावीन मी आणि ह्याच्यावर सारखे व्हिडिओ येतील आणि लवकरात लवकर ते काय सरप्राईज आहे
<laughs> पण अचानक लक्षात आलं तुमच्या, काय सांगितलं नाही काय नाही.
नाही ग, पण इतक्या दिवस ती अंमलात येत नव्हतं, म्हणजे सपोर्ट नव्हतं करत कोण, म्हणजे कसं असं सपोर्ट केला पाहिजे, पैसे लावलं पाहिजे, कमीत कमी तीन चार लाख रुपये लावायचे त्या बनवायला, एवढं पेमेंट पण पाहिजे ना आपल्याकडं, आहे ना.
हा हा. हम्म हम्म. बरोबर आहे.
मग त्यासाठी त्यांच्याकडे खूप पैसे तर त्या मित्राकडे, तो काय म्हणला माझ्याकडं बँकेत पडून आहेत, मी इथं लावतो.
अयो, वाव, बँकेत पडून आहे.
<laughs> म्हणजे कसं आता मोठ्या बापाची पोरं शेवटी काय असतं, हां म्हणजे ती मोठे म्हणजे कसं त्यांच्या बापदादापासून त्यांच्याकडे पैसा आहे, इष्ट आहे, थार गाडी घेऊन फिरतोय म्हणजे तुम्ही विचार करा नुसती फिरायला.
असं असं पाहिजे, असं पाहिजे. इश- हा. हम्म. फिरा.
हां तो माझा मित्र आहे.
अरे वा.
हां म्हणजे कसं ती थार गाडी घेऊन असं सहज मला बसून चहा प्यायला रोज नेतो.
तुमची पण लवकर थार येईल मग.
नाही काय करायचं आपल्याला, गाडीचं स्वप्न नाही, आधी घर गार्डन, हां रडू नको, आणि नंतर मग गाडी.
दिसले तिखट हे.
तर आहे ती वस्तू एक हजार खपवू, तिथं खपवूच, रोज त्याच्यावर व्हिडिओ येईल आणि ज्यावेळेस पाचशे वस्तू तयार होतील त्यावेळेस मी तुम्हाला ते डिझाईन पाचशे तयार होतील त्यावेळेस मी तुम्हाला ते दावीन, तोपर्यंत धावणार नाही. कसं आयडिया विकू शकत नाही, एकदा एखाद्याने कॉपी केली की केली ती वन टाईम हे होऊ शकते. काय होऊ शकते, आपलं कुणी पण कॉपी करू शकतं. कमीत कमी
हम्म.
मी शंभर दोनशे पण करून विकू शकत होतो की, पण विषय काय होतो मित्रांनो, शंभर आणि दोनशे विकायचं काय नाही, विकू शकतो, पण तोपर्यंत दुसरी जागी होत्यात, दुसरी तयार होत्यात, फॅब्रिकेशनवाली खूप आहेत.
हम्म हम्म. हम्म.
मग ती जागी व्हायच्या आधी कमीत कमी आपण दोन तीन हजार वस्तू विकून मोकळं झालो पाहिजे, असं टार्गेट आहे माझं. आपली आयडिया कुणाला विकायची नाही, आपण तयार करायच्या कमीत कमी दोन तीन हजार वस्तू, एक हजार वस्तू तयार करायच्या की विकायच्या केलं की पुन्हा आणखी दोन हजार तयार करायच्या की विकायच्या.
हम्म.
दुसरी लोक तयार करायच्या आधी आपलं खपलं पाहिजे, मग ती वस्तू मार्केटमध्ये किती काय आहे ना, आपल्याला काय घेणं देणं नाही.
तसं कॉम्पिटिशन आहेच की आता कुठल्या पण ह्यात.
कॉम्पि कॉम्पिटिशन होतं की म्हणून तर वन टाईम करायचं आणि धावायचं नाही. एकदा तयार झालं की डायरेक्ट तुम्हाला झटका द्यायचा, धावायचं आणि तुम्ही काय करायचं ते घ्यायचं आपल्या संदीप दादाकडून.
झटका नका देऊ त्यांना. झटका द्यायचा.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही माझ्याकडून घ्यायचं असं म्हणजे घ्या रे घ्या, म्हणजे मी पण श्रीमंत होईन.
हम्म. घ्या हा पण बनवा तुम्ही आधी.
तुमचं साडेतीनशे रुपये माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहेत, मोलाचं आहेत. एक हजार वस्तूचं टार्गेट आहे आणि मी खूप आनंदी आणि फ्रेश आहे आणि खूप छान वाटते आज.
तुम्ही असं पण श्रीमंत आहे, खरं सांगू का?
<clears throat> नाही अगं मी हा तसा श्रीमंत आहेच की, खाऊन पिऊन सुखी आहे की, कुठं रोज घरी माझ्या कोणी येते पैसे मागाय, पण त्यातली त्यात ग आणखी सांगतोय.
खाऊन पिऊन म्हणते सुखी.
तर असू द्या ह्या गोष्टीवर अश्विनीची रेसिपी मस्त छान असा व्हिडिओ काढतो, कशी करते बघा. आणि चला, आणि बिझनेसला काय बघा चांगली कमेंट करा, खूप वाटली तर, नाही तर नाही केली तरी चालेल, आणि खराब केली तरी चालेल, कारण मी आज खुश आहे, काय मला काय दुःख बिक्क काय नाही, कारण की बिझनेसला कोणतरी सपोर्ट करते, असू द्या, बरं वाटतं. सात असले म्हणजे काय नाही. त्या दादाला म्हणलं तुला दीडशे घे, शंभर नको एका वस्तू मागं, पन्नास जास्त घेतलं तरी मला अडचण नाही. माझी कष्ट करायची तयारी, बनवायची तयारी आणि विकायची पण तयारी, कारण सगळं नॉलेज माझं आहे. विक्री कशी करायची ती पण मला येते, कुठं विकायचं ती पण मला माहिती आहे. <clears throat> ही आयडिया केव्हापासून आली, माझ्या शेजारी खुर्च्यावाली येतात <laughs> तुला माहिती, बाहेर नाही येतात, गुजरातवरनं, राजस्थानवरनं, ह्याच्यावरनं तिथं खुर्च्यावाली येतात मित्रांनो. खुर्च्यावाली, रगवाली, चटईवाली, तसल्या कणकवाली, म्हणजे ती एकदाच बनवून आणतात. किती आणतात माहिती का, एक एक दोन दोन हजार वस्तू बनवून आणतात. बारक्या टारका असतात बघा रस्त्याच्या कडेला, ही काय बांधलेले असतात, तयार करून घेऊन येतात. त्यांनी मला मार्केटिंग शिकवले, कसं मार्केटिंग करायचं. वन टाईम एक हजार वस्तू आणतात आणि प्रत्येक चौकात त्यांची वस्तू असते. खुर्च्या म्हणजे खुर्च्या तुम्हाला दिसत असते, कमेंटमध्ये सांगा. खुर्च्या म्हणजे खुर्च्या, एकदा खुर्च्या घेऊन आली की प्रत्येक चौकात खुर्च्या असतात आणि ती एक हजार खुर्च्या फक्त दहा दिवसात विकून जातात. किती? दहा दिवसात. चटया आली म्हणजे इतक्या चटया तुम्हाला विचारूच नका. शेजारचं नऊ गाळ आहेत ना, नऊ गाळ त्यांचं असते, त्यांचं गाळ आहेत, एकदाच घेऊन येतात, टाच भरतात आणि वन टाईम चटया विकतात. रगा गारट्याचा सीजन आला की वन टाईम रगा घेऊन येतात, इतक्या रगा घेऊन येतात, टेम्पो भरून घेऊन येतात. तुम्हाला एक दिवशी व्हिडिओ दावेल. आणि त्यांनी मार्केटिंग शिकवलं आणि त्यांची आयडिया माझ्या बिझनेसमध्ये मी वापरणार आहे आणि ते करणार आहे. आणि सपोर्ट मिळाला त्या दादाचा, छान वाटलं, त्याला पण आयडिया पटली. <clears throat> आणि ह्या गोष्टीवर रेसिपी बघू, लय पकावलं असलं तर सॉरी, पण खुश आहे आज. बाय. तर चला तर मग आता अश्विनीच्या हातचा मसाले भातची रेसिपी.
रेसिपी काय दाखवायची भाताची तेव्हा.
हे असू दे, चल दावायची मला शि व्हिडिओच्या शेवट टाकायची, कुणी बघू न बघू, ज्याला आवडेल ते करल भात आणि तसा खाईल.
बर.
तर आता मला सांग त्यासाठी तू काय काय करणार आहे आणि काय काय टाकणार आहे?
काय आपल्या घरात जेवढं आहे तेवढं.
सुरुवात बरं, घरात आहे तेवढं. चला तर मित्रांनो कसे होते आपण बघू. ठीक आहे, तर सुरुवातीला अश्विनीने काय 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 केले?
कांदा आहे, बटाटे, कोथिंबीर आहे, मिरची आहे, कढीपत्ता आहे, शेंगदाणे आहेत.
थांब, हे तर कांदा चिरून ठेवलाय, त्याच्यानंतर बटाटा, त्याच्यानंतर कोथिंबीर, त्याच्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि शेंगदाणा असं सगळं टाकून, आणि राईस कुठे गेला?
हम्म.
आणि हा राईस असं सगळं टाकून मस्तपैकी मसाले भात बनवणार आहे अश्विनी. तर आता अश्विनीने मित्रांनो तेल ओतलं. काय ओतलं?
तेल टाकले, तेल.
काय काय?
तेल जेमिनीच.
हां, जेमिनीचं तेल टाकलं मित्रांनो.
जेमिनीच.
बरं, जेमिनीचं तेल टाकलं तर ठीक आहे. आता तेल टाकल्यानंतर तिने चिमटभर मित्रांनो जिरे घेतली, चिमटभर.
जिरी.
हां, आणि ते अशी हातात तमाखू तमाखू कशी हे करतात माहिती आहेत तशी मळली. हां हां बरं ठीक आहे.
त्याला ते पुढे हे असतं, असे काटे असतात मग ते टोच टोचत ते.
हां, असे काटे असतात, मग तिने तमाखू आणि पोचतं ते. हां, जेवताना. ओके. हा, अशी तिकडं किचन वाट्या पलीकडे टाकली.
हम्म.
ठीक आहे. हम्म.
का त्रास देत आहे तुम्ही?
हां, तर मित्रांनो तेल टाकले. आता त्याच्यात जिरी टाकली. बघा बघा माझ्या ताईंनो, बघा जिरी टाकली. हम्म. <clears throat> हां, आता त्याच्यात काय टाकलं ती, त्याला काय म्हणतात?
हम्म. हम्म. मोहरी,
हां, मोहरी टाकली, दोन च एक चमचा मोहरी. बघा तिने एक एक चमचा मोहरी टाकली. ठीक आहे. त्याच्यानंतर
कांदा.
आता त्याच्यानंतर कांदा टाकला. हां हां, हो का मित्रांनो, कांदा टाकला.
<laughs> ते दोन तीन दिवस झाले यांचं काय डोक्यात आले काय माहिती, माझ्याच मागं फोन घेऊन फिरतात ते.
माझ्या ताईंनो <clears throat> मला मुदामून फिरायचं तुझ्या मागं.
बर.
हां, माझ्या ताईंनो कांदा टाकला. एकदा कांदवणीची रेसिपी दाव की ग सगळ्यांना.
कांदा
हां, लय जण म्हणतात कांदवणी. आता गारट्याचा सीजन झाला ना, कांदवणी करून खाल्लं पाहिजे गारट्याचं, खूप छान वाटतं. आणि उद्याच्याला आमच्यात कांदवण्याची रेसिपी असेल, सगळेजण बघा. हम्म. आता कांदा लाल होस.
शेंगदाणे, शेंगदाणे आमच्यात आवडतात भरपूर.
बर, शेंगदाणं मला आवडतात म्हणून तिला काय म्हणतो, सगळं कमी टाकत जा पण शेंगदाणं जास्त टाकत जा. हां चला, शेंगदाणं टाकलं आणि मस्तपैकी मिश्रण करून घेतलं.
मिश्रण.
मिश्रण म्हणजे थोडं ढवळून घेतलं. हं.
हम्म.
आता काय टाकलं?
हळद आहे.
एक चमचा हळद. हं. मीठ किती टाकते? एक चमचा, दोन चमचे. हां. हं. हं.
हम्म.
मसाले भाताला मिरच्यापेक्षा मसाला टाकला का नाही, आपले सगळे जे मसाले असतात ते टाकल्यानंतर छान लागतो राईस.
हां बरं, एवढं एवढं धन पावडर कमी टाक. हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
काय म्हणता मग?
काय म्हणायचो ग मी? तुझी रेसिपी धावतोय ग. काय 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 हुडकते डब्यात? तर मित्रांनो, अश्विनीची भांडी दावायची राहिली. हो का, अश्विनीची भांडी.
तमालपत्र बघितले ते रोज बघतात ते व्हिडिओ.
हा, हो का, ग्लास ओम, हे ओम आई साहेबांनी दिलाय. अं, हे दिसते ती पण भांडी आई साहेबांनी दिल्यात. थोडक्यात सगळीच भांडी दिल्यात असं म्हटलं तरी काय अडचण नाही. वरची <laughs> काचेची भांडी है ना. अं, हे अश्विनीची भांडी मित्रांनो, टोटल छान छान दिल्यात तिला. ए काय टाकलं तो इकडं?
तमालपत्र टाकले.
तमालपत्र टाकलं बरं का मित्रांनो, सॉरी राहिलं ताईंनो माझ्या.
हम्म, सरा
हम्म.
मिरची
मिरची बर. हम्म. मिरची बर, मिरची टाकली, कढीपत्ता टाकला. हम्म. बघा ताईंनो. हम्म. आता काय बटाटा. हम्म. चांगला धुवून घ्यायचा बरं का.
घेतलाय.
हम्म. मी तुला नाही सांगत. धुतलं. आता सुगंध छान सुटलाय ग. हा, आमच्या बापूंला लय आवडतो मसाले भात. आमच्या रेशमा वहिनीला, ज्ञानूला, आमच्या हा त्यांना लय आवडतो. त्यांना मसाले भात दे आणि थोडी भाकर आणि भाजी घेऊन ये.
आपल्या सकाळी कोणतरी कमेंट केली मला, सहाच वांग्याची भाजी करतेय, पुरल का दिवसभर?
मला दोनच वांगे लागतात. मला
हो का, अजून भाजी आहे बघा. हो का.
एक वांग शिल्लक आहे बघा.
<laughs> एकदा सकाळचं जेवलं की जेवलं झालं, मग कोण जेवतंय परत?
हा. हम्म, तर ती तिने काय बटाटा टाकलं, मिरच्या टाकल्या, सगळं टाकलं मित्रांनो, मैत्रिणींनो.
पोरींचं चालतं हे ते असं इकडं तिकडं.
ह्या गोष्टीवर तिने. आणि या मसाले भात खायला कुणा कुणाला आवडतो नक्की सांगा. हम्म. सगळं मसाले ह्याच्यात मिक्स केलं. मटन मसाला, कांदा, धन, काय द काय काय ग,
हम्म?
जेवढं आहे तेवढं मसाला सगळं टाकला. हा
काय नाही, धना पावडर, घरकुल आणि आपला ह्याचा मसाला टाकला, स- सौदा जो म्हणतो आपण त्याचा मसाला आहे.
बर.
सगळ्या शेवटी कोथिंबीर. सगळ्याची फोडणी दिली म्हणायचं. मग थोडक्यात भाजी भाजीच केली की तो. आ बर.
त्याला वाटाणे हे नसतात आपल्याकडे. वाटाणे फ्लावर असला की पुलाव राईस होऊन जातो.
हा, ह्याच्यामध्ये काय असलं?
वाटाणे,
वाटाणे आणि फ्लावर असला की फ्लावर राईस होतो का?
फ्लावर, पुलाव राईस होतो.
<coughs> फ्लावर राईस होतो. बर. म्हणजे ह्याच्यात पाणी वाटायचं. मग तुमच्यात किती माणसं आहेत ना त्या अंदाजावर तुमचं तुम्ही पाणी वाटा आहे का नाही?
बीन्स वगैरे.
दोघ जण असं.
रेशनच्या तांदळाला पाणी जास्त लागतं
हां,
आणि आपला जो बिर्याणीचा ह्याचा असतो त्याला नाही एवढं लागत.
लागत नाही. हां, वत की आणखी पाणी सकाळनं परतून खायला होईल.
गप्प बसा, स्वयंपाक दुसरा करून देते तुम्हाला.
नग आदल्या दिवशीचा सकाळनं चांगला लागतो. करकीची असला का?
तो आपला पांढरा राईस असला ना व्हाईट, मग चांगला लागतो, हे नाही लागत.
हां हां, बरं ठीक. चला तर मी ताईंनो मैत्रिणींनो ह्या गोष्टीवर तिने असं केलं आणि आता ह्याच्यामध्ये ती काय करणार, राईस टाकणार आहे ना?
हा, तांदूळ चांगले धुईचे, त्याला नीट नीट करायचं.
हां, धुवून वगैरे निवडून टाकणार आणि झाला मसाले भात. तर ह्या गोष्टीवर कसे राहील आमचं हिवा झालं काय मसाले भात झाला नक्की सांगा.
हम्म, मसाले मसाले.
आणि बाय सगळ्यांना, बाय कर, Bye bye.
Bye bye. Last नाही दाखवा शेवट.
लास्ट बरं बरं बाय.
नाही बरं असू द्या टाका, कारण व्हिडिओ अपलोड करायला आम्हाला बराच वेळ जातो.
दाव कारण की आमच्या इथं नीट नाही ना, त्याच्यामुळं खूप वेळ जातो.
नीट पुरत नाही
त्याच्यामुळं आता टाकला तर एका तासाने व्हिडिओ जाईल आणि एका तासाने टाकला तर दोन तासाने व्हिडिओ जाईल.
जाईल.
त्याच्यामुळं आम्ही काय करतो, लगेच व्हिडिओ टाकून देतो. ठीक आहे, तर बाय सगळ्यांना. तुमचा व्हिडिओ जाईल पण आमचा भात शिजायचा नाही, म्हणजे त्या टायमिंगला शिजेल असं होईल.
हम्म, बसते आता इथं.
हां, बस तिथं किडकं बघून बस. हां,
शाला लय नीट करावं लागतं.
खडं बघ. चालते, बाय सगळ्यांना, बाय कर.
Bye bye, good night, sweet dream, take care, bye.